सीना भीमा खोऱ्यात गणेश मंडळांनी वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनाची चळवळ उभी करावी असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केलं.
MANDRUP POLICE ठाण्यात मंगळवारी गेल्या वर्षीच्या आदर्श गणेशोत्सव पुरस्कारांचं वितरण जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते झालं. तसंच MANDRUP POLICE ठाण्यात रक्तदान शिबिराचं उद्घाटन आणि वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी बोलत होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, सरपंच अनिता कोरे, माजी सभापती गुरुसिद्ध मेहत्रे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी म्हणाले की, धाराशिवमध्ये कोणतीही नदी नसताना तिथं आम्ही वृक्षारोपणाचा मोठा उपक्रम राबवला. MANDRUP POLICE ठाण्याच्या हद्दीत दोन नद्यांचा संगम आहे. इथं वृक्ष लागवड चळवळ उभारली पाहिजे. त्यासाठी गणेश मंडळांसह सर्व नागरिकांनी वृक्षारोपण करावं. ग्रामीण भागात महिला सुरक्षित राहाव्यात, कसल्याही प्रकारची त्यांना भीती असू नये, त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण असलं पाहिजे, यावर माझं जास्त लक्ष असणार आहे. तशा सूचनाही जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
काय काय असं कधी कधी होते की शाळेनंतर कधी बस वेळेवर येत नाही, त्यांना बसस्टँडवर थांबायला लागते, तिथे कधी कधी छेडछाड होतात. तसं मी आता बघितले तिथं पोलीस आमचा उभे होता आणि शाळेमध्ये पण आम्ही आता पोलीस काका पोलीस दीदीचा प सगळा प्रोग्राम सुरू करणार आहे आणि कंप्लेंट बॉक्स ते पेटी पण ठेवणार आहे, जेणेकरून महिलांना समाजामध्ये सुरक्षित वाटायला पाहिजे. कुठेही कधीही गेले तर त्यांना कधीही असं नाही वाटायला पाहिजे की आम्ही असुरक्षित आहे आणि आमच्या सोबत काहीतरी घडून घडू शकतं, असं नाही व्हायला पाहिजे. सगळं आई त्यांचा आई असतील, वडील असतील, त्यांना वाटायला पाहिजे की आमच्या मुली गेलेले शाळेमध्ये या बाहेर गेलेले, समाजामध्ये मार्केटमध्ये गेलेले, ते रिटर्न सुरक्षित येतील, ह्याच्याबद्दल आम्ही खूप काळजी घेऊन घेतोय.
डीवायएसपी संकेत देवळेकर यांनी MANDRUP POLICE ठाण्याच्या उपक्रमांची माहिती दिली. तसंच गणेश मंडळांनी यंदाही चांगले उपक्रम राबवावेत असं आवाहन केलं.
या संकल्पनेचा भाग म्हणून वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे गणेश मंडळांचा सत्कार हा याचा भाग आहे. याची जी थीम आहे ती महत्त्वाची गोष्ट अशी की एक वृक्ष जगवला तर एक कुटुंब जगतं आणि कुटुंब जगलं तर एक समाज, एक गाव जगतं असं म्हटलं जातं. U N F C C याचा जो जागतिक अहवाल आहे तर त्यांनी असं म्हटलं की tree plantation is key to world saving world, म्हणजे जे जागतिक हवामान वाढ तापमान वाढ झालेली आहे आणि हरितगृह वायू हा जो परिणाम झालेला आहे हा जर थांबवायचा असेल तर ट्री प्लांटेशन हा अतिशय महत्त्वपूर्ण एक घटक आहे असं त्यांनी म्हटलंय.
यावेळी पोलीस ठाण्याच्या वतीनं अडतीस गावांमधील एकशे बावन्न गणेश मंडळांमधून सर्वोत्कृष्ट सामाजिक उपक्रम, पारंपरिक आणि शिस्तबद्ध मिरवणूक, पर्यावरणपूरक उपक्रम, एक गाव एक गणपती, विशेष सन्मान पुरस्कार अशा विभागात चांगलं काम केलेल्या गणेश मंडळांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय या पद्धतीनं पुरस्कार प्रदान करण्यात आले. पुरस्कार मिळालेली मंडळं याप्रमाणे: सामाजिक उपक्रम प्रथम सेवालाल गणेश मंडळ मंद्रुप आणि गणेश बाल मंडळ भंडारकवठे, द्वितीय क्रांती गणेश मंडळ भंडारकवठे, तृतीय विघ्नहर्ता मंडळ आणि उत्कर्ष मंडळ भंडारकवठे. पारंपरिक आणि शिस्तबद्ध मिरवणूक प्रथम लोकसेवा विद्यामंदिर मंद्रुप आणि एकता गणेश मंडळ औराद, द्वितीय न्यू बंजारा मंद्रुप आणि समता मंडळ औज, तृतीय श्री गणेश बालमंडळ मंद्रुप आणि स्वामी समर्थ मंडळ कंदलगाव. पर्यावरणपूरक गणेशोत्सव प्रथम महात्मा बसवेश्वर मंडळ मंद्रुप आणि श्री गणेश मंडळ कुडल, द्वितीय केदारेश्वर मंडळ निंबर्गी, तृतीय मोरया मंडळ सादेपूर आणि बसवेश्वर मंडळ कुसूर. याशिवाय गणेश मंडळ कुंभार गल्ली मंद्रुप, अटलजी मंडळ माळकवठे, ओम गणेश मंडळ मंद्रुप आणि नवले वस्ती मंडळ मंद्रुप यांचा विशेष सन्मान देऊन गौरव करण्यात आला. तसंच एक गाव एक गणपती म्हणून संजवाड, राजूर, वडापूर यासह अन्य गावांमधील मंडळांना विशेष सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या प्रसंगी इको नेचर क्लबचे डॉक्टर मनोज देवकर यांच्याकडून पंधराशे रोपांचं वाटप करण्यात आलं.